नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, सोळा फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. तर रथसप्तमी हा दिवस सूर्याची जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर क-, काय करायचं आहे या दिवशी? सूर्यदेवाची पूजा कशी करायची, त्याचबरोबर रथसप्तमीला सप्तधान्यांची पूजा केली जाते ती कशी करायची, या दिवशी दूध उतू घातले जाते ते कसं घालायचं, याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ द्यायचं असतं ते कसं द्यायचं, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. पूर्ण भारतभर भगवान सूर्याची जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. माघ सप्तमीला माघ जयंती किंवा सूर्य जयंती इ-, या व इतर आणखी नावांनी हा दिवस सूर्याची या दिवशी सूर्याची पूजा केली जाते. बघा, ही पूजा केल्यामुळे आपल्या पापांचा नाश होत असतो, सर्व रोगांपासून मुक्ती मिळत असते. असे मानले जाते की यामुळे आपलं आरोग्य हे उत्तम राहत असतं आणि आपल्याला सूर्यदेवाचा कृपा आशीर्वाद लाभत असतो. म्हणून या दिवशी आपल्याला ही पूजा करायची आहे. आता कशी करायची ही पूजा, काय काय करायचं, चला जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारीला आपल्याला सकाळी लवकर उठून सूर्यदेव आपलं आपलं जेव्हा आपण सुचिरभूत होऊ त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला सर्वात अगोदर अर्घ द्यायचा आहे. सूर्यदेवाला अर्घ देताना आपल्याला त्यामध्ये त्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, लाल फूल आणि तीळ तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आणि बघा, सूर्यदेवाला आपल्याला अर्घ देत असताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायला विसरायचं नाही. आवर्जून या दिवशी तुम्ही जरी घालत असाल तर ठीक, दररोज तर आपण करतोच, पण कधी कधी नाही शक्य होत, पण या दिवशी आपल्याला आवर्जून तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि तुळशीची पूजा करायची आहे. आणि बघा, आता त्यानंतर आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे. आता ती पूजा कशी करायची बघा, ही पूजा तुम्ही देवघराच्या समोर करू शकता किंवा तुळशीच्या समोर सुद्धा करू शकता. तर त्यासाठी एक पाट घ्यायचा, त्यावर तुम्ही, अ, कपडा अंथरवायचा किंवा जर तुम्ही रांगोळीने काढणार असाल तर डायरेक्ट कपडा न अंथरता डायरेक्ट रांगोळीने त्याच्यावर रथ काढला तरीही चालतो. नाहीतर तुम्ही तुमच्याकडे जर एखादा प्रतिमा असेल, फोटो असेल सूर्यदेवाचा, तो सुद्धा मांडू शकता.
बघा, पण आमच्या आमच्या इकडे असे रांगोळीनेच रथ काढला जातो, सूर्यनारायण काढला जातो, एक राणूबाई काढली जाते आणि स्वस्तिक काढलं जातं. तर या प्रकारे आमच्या इकडे असं केलं जातं. तुम्ही असंही करू शकता किंवा सूर्यदेवाची प्रतिमा जर असेल, फोटो असेल तर तो देखील तुम्ही इथे मांडू शकता. तर बघा, आता हा मांडल्याच्या नंतर आपल्याला सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कलश मांडायची आवश्यकता नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही कलशसुद्धा मांडू शकता. बघा, असं म्हणतात की या दिवशी सूर्यदेव सोन्याच्या रथामध्ये बसून फिरत असतात, म्हणून आपल्याला असं रथाचं चित्र काढायचं असतं किंवा तुम्ही रांगोळीने असं चित्र असा रथ काढू शकता. आणि बघा, आता आपल्याला पूजा करायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला विड्याचं पान ठेवायचं, दिवा लावून घ्यायचा अगोदर आणि नंतर दिव्याचे पूजन करायचं. नंतर आपल्याला विड्याच्या पानावर सुपारी ठेवायची आणि खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड ठेवायची, तांदूळ टाकायचे, नंतर त्याचं पूजन करायचं. नंतर सर्व पूजा, सूर्यदेवाचं पूजन करून घ्यायचं, राणूबाईचं पूजन करून घ्यायचं, त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप दाखवायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यांना प्रसाद दाखवाय प्रसाद ठेवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये बघा, तुम्ही खीरपुरीचा नैवेद्य करू शकता किंवा शिरा शिऱ्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. मी शिऱ्याचाच नैवेद्य दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पूजा करून घ्यायची आहे. आणि बघा, या दिवशी आपल्याला सप्तधान्यांची पूजा करायची असते, कारण सप्तधान्यांना खूप महत्त्व आहे. बघा बघा आपल्या घरामध्ये जे कुठलं धान्य आहे, ही ज्या तुमच्या घरामध्ये धान्य असतील ते धान्य तुम्ही बोळक्यामध्ये ठेवू शकता किंवा अशा छोट्या छोट्या वाट्या घेतल्या त्यामध्ये जरी ठेवलं तरीही देवाच्या समोर असे सात धान्य ठेवायचे आहेत आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहत असते. घरामध्ये कुठल्याही प्रकारचं धान्य कमी पडत नाही, घरामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता भासत नसते, दारिद्र्य येत नसते. म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून ही सप्तधान्यांची अशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दूध उतू घालायचे असतं. बघा, या दिवशी दूध उतू घालण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्या घराची भरभराट होत असते. घरामध्ये कुठल्याही प्रकारची रोगराई, आजारपण काहीही राहत नाही आणि घरामध्ये सौभा सौख्य नांदत असतं. म्हणून आपल्याला या दिवशी दूध उतू घालायचे असते. बघा, आता हे दूध तुम्ही गॅसवर, बरेच जण गॅसवर सुद्धा उतू घातला घालतात. असं बोळकं घ्यायचं आहे, त्यामध्ये दूध टाकायचं, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि साखर टाकायची आहे आणि हे आपल्याला उतू घालायचं आहे. आणि बघा, आता तुम्ही गॅसवर हे बोळकं ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा दूध टाकू शकता किंवा अशा एखादं भांडं घेऊन त्यामध्ये समिधा टाकून आणि त्याच्यावर कापूर वगैरे टाकून ते प्रज्वलित करून त्याच्यावर हे बोळकं ठेवायचं आणि हे दूध उतू घालायचं. बघा, हे दूध उतू घालत असताना हे जे बोळकं आहे ते आपल्याला त्याचे जे दूध उतू जाईल तर ते दूध आपल्याला उत्तरेकडे उतू उतू घ्यायला जायला हवंय. कारण असं म्हटलं जातं की ते जर उत्तरेकडे उतू गेलं तर उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहते असं म्हटलं जातं. असं नाही आहे की कुठल्याही बाजूला जायला पाहिजे, ते कधी कधी सगळ्याही बाजूला जातं असं काही नाही, पण शक्यतो असं आपलं म्हणणं आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला दूध उतू घालायचं असतं. त्यानंतर आरती आरती करून घ्यायची आहे. तर ही आपल्याला सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. बघा, यामुळे आपल्याला सूर्यदेवाचा कृपा आशीर्वाद लाभत असतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, म्हणून ही रथसप्तमीची पूजा केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला रथसप्तमीची पूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.